एक नंबर, एक नंबर लाईक आणि thank you, thank you, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे. काय अवतार झालाय? बरंच नाही की स्वाती, काय करावं, सर्दी. बॅग भरून ठेवली आहे बघ. भरली का बॅग? जेवण केलं? हो, जेवण झालं. आता पाणी आले नळाला. जेवण झालं का स्वाती? मला तर लई ताप आल्या. आता काय करा मग? कसं करायचं मग जायचं? स्वाती मॅडम, जय भीम, नमो बुद्धाय. नाही अजून. ते दवाखान्यात जाऊन ये, दवाखान्यात स्वाती. झालं का जेवण स्वाती मॅडम? जय भीम दादा. स्वाती, दवाखान्यात जाऊन ये की. मी पण जाणार आहे संध्याकाळी. मग हे जायचं नक्की आहे ना? हा? जायचं नक्की आहे. नाही अजून. हो, जाते. मला वाटायला आपली मुद्दाम परीक्षा घेऊ लागलेत की गौतम बुद्ध. कशा जाते आता, हाय ना? मला तर असंच वाटायलंय. गाणं किती बनवले? <laughs> किती बनवलेत? पाच सहा बनवले वाटतं. रुपेश, हं? पैशा आले का?
नीट फिरायला लागलं. नाही फिरत नीट. कुठे फिरायले? हो, मला पण तोच बोलले मित्र माहिती. मला वाटायले तसंच. इतके दिवस चांगले हवा, आता जायच्या पुढं पुढं कसं काय पण होऊ लागले बघ. तर काय तर आडवं येऊ लागले. पण आपण तेवढ्याला बी टाकून जायचंच. उद्या डोळा निघावं लागल अजून एक अर्ध्या तासाने. माझं तर नाकच बंद होऊ लागले, सर्दी काय. बोला, तुमचं झालं का राजेंद्र भाऊ जेवण? स्वाती, ताप चांगली नसते, जाऊन ये दवाखान्यात, गोळ्या घेऊन ये. आपण हार नाही मानायची, मानायचीच नाही. मी तर ठरवले, हार मानायचीच नाही, किती दुखणं येऊ द्या, जायचंच. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. ज्योती, झालं का जेवण? बोल, खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस? Like done, 2 number. Thank you, thank you, धन्यवाद ज्योती. जेवण झालं का ज्योती? फॅन लावले की जास्त होऊ लागले न, फॅन नाही लावले गरमी होऊ लागली. कसं करावं? खूप छान ताई, झालं जेवण? श्यामा ताई, क्रांतिकारी जय भीम. विजय भाऊ, क्रांतिकारी जय भीम, खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? कसे आहेत? राजेंद्र भाऊ गेले का काय? जेवण झालं का म्हणले, इच्छा सांगितलेच नाहीत. खूप खूप स्वागत आहे सर्वांचंच. काय झालं? काय नाही ज्योती, दोघीला स्वातीला ताप येऊ लागली म्हण. माझी तब्येत ठीक नाही. वरच्यावर जायच्या पुढं पुढं जास्त होऊ लागले काही पण. होच, आपण जायचंच. हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? हो हो, झालं भाऊ, माझं पण जेवण झालं. गोळ्या घेतले. म्हणलं पाणी आले तरी पण थोडा वेळ बोला म्हणलं, अर्धा तास एक तास, आणि पुन्हा पाणी कामाला लागा. ताई 2 number like done. Thank you, thank you, धन्यवाद.
ज्योती 2 नंबरला लाईक केली म्हणली, कुठे गेली खिची लाईक? दोनदा कराव का? गेली का स्वाती आणि राजेंद्र भाऊ गेले वाटतं. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. अवतार कसे होलाले तर तब्येत बरी नसल्यानं. ठीक आहे. बोला बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. आज पहिल्या नंबरला केले तर राजेंद्र भाऊन. श्यामा ताई, आता तब्येत छान आहे ना तुमची? काय छान म्हणावं की काय नाही की बघा. असं चांगलं म्हणले काय तर दुसरं दुखणं वाढाले. आता कालपासून हे हे साईड दुखायले, हे पूर्ण साईड दुखायले आहे आणि सर्दी झाली आहे, डोकं दुखाले, काहीच करू वाटणार. सकाळी तर पोरीच्या स्वप्नात मी मरून गेले काय की. हो, आमच्याकडे पाणी ताई हो का? आमच्याकडे आले पाणी ते. झालं का जेवण माऊ? हो झालं ग अनु, तुझं झालं का जेवण? कशी आहेस? माझं जेवण झालं, गोळ्या घेतल्या आताच. ताई केस ताई कसं काय सर्दी झाली? कशाने हुलायल्या की बघ ज्योती काय तरी. ह्या मला वाटायला आता हवा बदलली ना, इतके दिवस फॅन चालू नव्हता, आता फॅन चालू करावा लागाले. आता काही दिवसानं कूलर लावल्यावर आणखीन, कूलर लावल्या का आणखीन बिमार पडते मी. वातावरण बदललं की हे हुलाले. उद्या उद्या येईल ताई पाणी. हो का? तुमच्याकडं उद्या, आज आमच्याकडं. झालं माझं पण जेवण. हो का अनु? गेल्या काही शेताला? बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. गेले काही जे भाऊ? काय करावं आणि काय नाही, अवघड झाले. वातावरण बदलल्यानं कशाने की का जायचं म्हणून, उद्या जायचं म्हणून असं होऊ आले, काय माहिती. गेली का? बरोबर, बरी तर आहे ना ताई? आत्तापासून आम्ही पण चालू केलं कूलर. मी कूलरच्या काय कालच बोलले होते ओ, काळजी घ्या. हो ना, हो ना ज्योती, बोलली होतीस. नंबर पाठवा तुमचा. असं पाठवता येत नाही ग अनु, कुणी पण घेते लाईव्ह वरती नंबर पाठवल्यावर. असं पाठवता येत नाही नंबर.
आता असं पाठवलं का कोणी पण घेते, त्याच्यामुळे असं पाठवता येत नाही. का कशाच हसू येऊ लागले की माझ्या ज्योतीला. स्वाती गेली काय की? बरं बरं, ये की तू एका दिवशी घरी. आता मी उद्या जाणार आहे, 10 दिवस नाही. तिकडून आल्यानंतर ये तू. आई, आईला सांग ये म्हणले म्हणा माऊन. येतच नाही की नुसत्या कामात गुंग राहते हिनं. का करावं माय? मी आता त्या ह्याच्याहून आले का विपश्यनाहून 10 दिवसांनी, मग येतो. आणि अक्का जवळ तर आहे की ग माय, येऊन जा. हो ना बाबा, बाबा नम्राची खूप प्रॉब्लेम होईल. हो ना. बरं बरं म्हणाले. हो, सर्वांनी या खाली कमेंट करा, लाईक करा. ज्योती लयच डोळे काळे दिसायलेत कधी माझे. राजेंद्र भाऊ म्हणतात तसं नीट फिरायला लागतं. ताई कुठल्या गावाला? इथं बाबळगाव. RTO office नाही का तिथं आहे. तिकीट तिकडं बुकिंग केली का? हो हो, झाला आमचं ऍडमिशन झालं माझं आणि ज्योतीचं तिकडं. ऍडमिशन झालेलं आहे आमचं आता. आता उद्यापासून आमची शाळा चालू तिथं. कसली शाळा हाय? काहीच नाही, फक्त गप्प बसायचं, कुणालाच बोलायचं नाही, शांत. जय भीम ताई. ओ त्या ताईला दे की, त्या भाभीला दे, त्यांना आवाज दे, त्यांना दे, त्यांना त्यांना आवाज देऊन दे. चष्मा बाई कशाने हुलाले होले, डोळे काळे हुलालेत माझे. डोळ्यालाच रक्त पुरवठा होणार काय की सगळीकडे हुलाले.
व्हाईट वाला द्यायचं का ही वाला द्यायचं त्यांना पाहिजे?
विचार त्यांना.
ओ.
इकडून घेत, इकडून घेतो म्हणाल्यात आता. म्हणलीस का तिकडून त्यांना?
नाही, मी इकडे सांगितलं. काय?
तिकडून जाय की भाभी म्हण.
भाभी, भाभी, तू दे आवाज.
आंटी, आता मीच जावं लागेल उठून. काय बाई, काय कामाची नाही.
मला गोळा करता येते मग.
हा, इकडून देवाचा.
पाणी घ्या की बरं.
ये क्या?
कर कर गोला कर. ठेव माय, राहू दे. गेले का सर्वजणच? झालं का सगळ्याच जेवण? नवीन आल्यात ना ते किरायदार, त्याच्यामुळे. Thank you, thank you, धन्यवाद. काय गडबड चालली आहे? काही नाही, पाणी आले, पाणी नळाला. ते म्हणलं त्या दोघीनं भरल्यावर भरावं, मग एकीचं झालंय. म्हणलं ते नवीन आल्यात किरायदार काल, त्यांना द्या म्हणलं. आई गं. ताई बाहेर गेल्या. <laughs> ते त्यांना सांगायला, त्या भाभीला, त्या पुरीला सांग म्हणलं तर आई मी सांगणार म्हणले, मी गेले. बोला सर्वांनीच. ठीक आहे, हे बी ओढ वाटत नाही, लय नाकात जाते. पाणी दररोज येत नाही का? नाही येत, 4 दिवसाला 5 दिवसाला येते पाणी आमच्यात. पहिल्या तर आता उन्हाळ्यात 8 दिवसाला येते. आता 5 दिवसाला येऊ लागले, पुन्हा उन्हाळ्यात 8 दिवसाला.
गेले काय की मा सर्वजण हॉस्पिटलमध्ये जाऊ या मग. जाऊन आले ग अनु, हॉस्पिटलला जाऊन आले. हॉस्पिटलला जाऊन येऊन 5-7 हजार घातले वाटत. आता ही सर्दी झाली आहे कालपासून. सर्दी, डोकं, कुणाच्याला अशीच मान अवघडली. ते एक आमची लता म्हणून बहीण आहे की, तिला सांगायला बी नाही माय गुलचंद काकाला. तिचा नवरा वारलाय काल, 3 दिवस झालं. तिला तिच्या नवऱ्याला काल दूध घालायला गेले सकाळी, असं खाल्ला बोटवरी उचलून ठेवायला गेले तर ही जी मान अवघडली आहे कालपासून, ही साईड पूर्ण दुखायली. काल दिसाचं होतं तिचं. सांग मग तिकडं उजेडला कोणी कळेलच नाही काय की माय. त्या लता माऊचा नवरा वारला म्हणून सांग, युसापाच्या मुलीचा. आता बघणार आहो आज संध्याकाळपासून कमी झालं बरं, नसेल तर संध्याकाळी जाते, कारण उद्या तिथे गेले की 10 दिवस काहीच नाही, मग बाहेर निघायचंच नाही. सांगते, हां सांग तिला वारला म्हणून. Thank you, thank you, धन्यवाद ज्योती सपोर्टिंग कमेंटिंग केल्याबद्दल. आता आता अजून पाणी भरले की जास्त वाढते. वाढून जा, आता पाणी तर भरावंच लागल. पाणी भरायला गेले की सगळं अंग भरून जाते, वलकीच होते आंघोळ केल्यावर. आणि मला ते काढू बी वाटत नाही कपडे घरी घरी. ताई खरंच काळजी घ्या तब्येतीची. हो ज्योती, घेते ग काळजी, पण काय करा आता वरच्यावर तब्येत साधी ना झाली. वय व्हाय व्हाय, हे दुख ते दुख ते दुख, काय तर काय तर चालूच आहे. म्हणून डोळे काळे दिसत आहेत. हो लयच काळे झाल्यात. मध्ये मध्ये जरा बरे दिसाल ते, आता अशात लयच काळे झाले. तर स्वाती रडत आली बघ, काय झालं रडायला? बाय माऊ, कॉलेजमध्ये आहे. बरं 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 बरं, ठेव बाई ठेव. कॉलेजमध्ये आहेस म्हणल्या ठेव ग आणू. सांग आईला तेवढं. ठेव माय ठेव. का रडाली स्वाती, काय झालं रडायला? का दुखतंय? उद्यापासून शाळा.
मग <laughs> शाळेत नाव लावले, आता आपलं ऍडमिशन झालंय. उद्यापासून कडक शाळा चालू राहणार आपली. कसं बोलायचं, कसं हसायचं कळते, रडायचं कळते. माझ्या माझ्या मी मनाला म्हणाले हो, बोलणार झालं तर ह्या काळ बसून जातील देवा म्हणाले हो. असं पुन्हा बोलायला यायचं नाही 10 दिवसाच्या नंतर. सवय मोडल्यावर बोलायची आहे का? खाली या सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. काय ताई, आई स्वाती तसंच म्हणलेत मला त्यांनी. मला जे तिथून फोन आला होता का, म्हणले की ताई, म्हणले आता तुमचं ऍडमिशन झालं, आता तुमची शाळा उद्यापासून चालू होणार. उद्या 4-5 वाजल्यापासून, 2, 3, 4ला या, 4-5 वाजल्यापासून तुमची शाळा चालू होणार. म्हणून म्हणाले मी, आता आपल्याला शाळेत घातलं बालवाडीत. बोला बोला, कमेंट करा सर्वांनीच. करा पटपट, एक अर्धा तास घेते. 3:30 वाजे तर त्यांचं पाणी होते. डोकं बी दुखाले बघ स्वाती. आकाळ नाही, जावंच लागणार आहे मला परत दवाखान्यात. हात खाचालाय, कोण पैसे देणार आहे? लाईक केली 4 नंबरला. हो का? Thank you, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मला वाटलं पहिल्या नंबरलाच केलात काय की तुम्ही लाईक, पण नाही. पहिल्यांदा कमेंट केल्यामुळे मला असं वाटलं की तुम्ही पहिल्यांदाच केलात काही.
ताई फोन घेणार आहे का सोबत? हो, घेणार आहे, घेणार आहे. सोबत घेणार आहे, तिथे ठेवणार आहे. उगा जीवाला समाधान हाय बाहेर म्हणायला आपला फोन घरी.